रविवार 5 जानेवारी हा दिवस शब्दसोहळ्यांच्या महिलांसाठी आज सोनियाचा देणू असाच ठरला. ती अशी घडली या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकात एकूण 24 जीवनपट प्रकाशित करण्यात आले असून एका कवितेचा समावेश आहे. या पुस्तकास डॉक्टर वंदना मुरकुटे यांची प्रस्तावना तर कन्या कुमारी माधवीताईंचे आशीर्वाद लाभले आहेत. सुरेख बांधणी श्रीरामपूर शब्दालय प्रकाशनाने केली आहे. सदर प्रकाशन सोहळ्यास नाशिक येथील पुस्तकांच्या हॉटेलच्या सर्वेसर्वा भीमाबाई जोंधळे आजी, साकोरी संस्थानच्या कन्या कुमारी माधवीताई गुरु गोदावरी, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, साहित्यिका डॉक्टर सौ वंदना मुरकुटे या महिला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या. कन्या कुमारी माधवीताई गुरु गोदावरी यांनी सर्वांना आशीर्वाद दिले. भीमाबाई जोंधळे आणि डॉक्टर वंदनाताई मुरकुटे यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले. जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी देखील कार्यक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा व्यक्त केल्या असून शब्दसोहळा समूहाला शाबासकीची थाप दिली आहे. समूहातील महिला भगिनींनी नियोजनाप्रमाणे प्रत्येकीने प्रत्येकीची जबाबदारी पार पाडली. सौ सुरक्षा कुलकर्णी आणि स्वरूपा कुलकर्णी यांनी स्वागत गीत सादर केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ अनुपमा सदाफळ यांनी केला. ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुंजाळ व शिर्डीतले डॉक्टर प्रबोध जोशी यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संपन्न झाला. शब्दसोहळ्याचे आत्तापर्यंत झालेले कार्यक्रम सौ नम्रता कोरडे यांनी वर्णन केले. ती अशी घडली या पुस्तकाचा प्रवास डॉक्टर स्वाती घोगरे यांनी सांगितला. त्यानंतर या ग्रुपमधील 25 महिला लेखिकांचे व्यासपीठावर आगळ्या वेगळ्या पद्धतीने आगमन झाले व पुस्तक प्रकाशन करण्यात आले. मीनाक्षी रहाणे यांनी शब्दसोहळा समूहावर कविता सादर केली. सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रूंचा महापूर लोटला. मनोगत डॉक्टर सौ स्वाती म्हस्के यांच्या ठसठशीत व बाणेदार आवाजात झाले. नाशिकच्या सौ जोंधळे आजी यांनी त्यांच्या आयुष्यातील कटुगोड आठवणी सांगितल्या. एकूण 6000 पुस्तकांचे वाचन केलेल्या भीमाबाई जोंधळे आजी सर्वांनाच आदर्श ठरल्या. डॉक्टर सौ मधुरा जोशी यांनी कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन केले असून व सौ उज्ज्वला पोद्दार व डॉक्टर सौ शर्वरी कुलकर्णी यांच्या सुमधुर आवाजात पसायदान म्हटले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयमाला कुलकर्णी व माधुरी रोहोम यांनी केले.
Sadhana Dehekar, Mugdha Marathe, Doctor Priya Joshi, doctor Vaishali Maske, Savita Kulkarni, doctor Sau Maithili Pitambare, Ujjwala Potdar, Anita Darshane, Vinaya Kulkarni, Kirti Lokhande, Vaishali Gaikwad, doctor Alka Joshi, Surekha Gosavi, Bhagyashree Kumbhkarne, Vrushali Lokhande, Shruti Rohom या शब्दसोहळा समूहाच्या महिलांनी आपला सहभाग दिला असून यापुढेही शब्दसोहळा समूहाअंतर्गत साहित्यावर आधारित विविध कार्यक्रम घेणार असल्याचे प्रतिपादन समूहाच्या वतीने केले आहे.